रोहा तालुक्यातील देवकान्हे गावात गेली कित्येक दिवस गावातील महिला व ग्रामस्थ पाण्यामुळे हैराण झाले होते. पाण्याचे पंप नादुरुस्त झाल्याने गावातील नागरिकांना पाण्यासाठी पायपीट करावी लागत होती. त्यामुळे गावातील या सर्व प्रकारात ग्रामस्थ नागरिक यांनी एकत्र येऊन एक्सेल कंपनीची सेवाभावी संस्था श्री विवेकानंद रिसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूट रोहा या संस्थेला ग्रामस्थांच्या वतीने मदत मिळण्याकामी विनंती अर्ज देण्यात आले. देवकान्हे गावातील नागरिकांची पाण्यासाठी चाललेली ही वणवण लक्षात घेऊन श्री विवेकानंद रिसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूट या संस्थेने आपला समस्त ग्रामस्थांना पाण्याचा पंप नवीन देण्यासाठी सहभाग नोंदवला. देवकान्हे गावचे ग्रामस्थ व एक्सेल कंपनीच्या या सेवाभावी संस्थेने हा उपक्रम हाती घेऊन देवकान्हे गावात पुन्हा एकदा नवीन पाण्याचा पंप बसविण्यात आला. संस्थेच्या या सहभागामुळे गावातील पाण्याचा प्रश्न मार्गी लागला असून ग्रामस्थांनी संस्थेचे मनपूर्वक आभार व्यक्त केले. यावेळी एक्सेल कंपनीचे secretary Singhvi sir, Tina madam, V R T I रोहाचे प्रमुख श्री सुशील रुळेकर सर यांच्या हस्ते हा उपक्रम राबविण्यात आला. तसेच पाणी व्यवस्थापन विभाग प्रमुख जयवंत अरडे, शेती विभाग प्रमुख प्रसाद दगडे व प्रसाद भोईर हे यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विनोद सुटे, रोहा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.